बुलढाणा जिल्ह्याला जागतिक पातळीवरती ओळख निर्माण करून देणाऱ्या लोणार शहरामध्ये हजारो किलोमीटरचा प्रवास करत पट्टेरी राजहंस पक्षी दाखल झालेत. लोणार शहराला लागून असलेल्या टिटवी गावातील धरण परिसरामध्ये हे पट्टेरी राजहंस पक्षी पाहायला मिळतात. त्यामुळे पक्षी प्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. लोणार परिसरामध्ये जलचर वनस्पती, लहान कीटक आढळून येत असल्यानं नायजेरिया, युरोप, ऑस्ट्रिया, ऑस्ट्रेलिया यामधील मध्य आशियाई देशांमधून हे पट्टेरी राजहंस पक्षी हजारो किलोमीटरचे अंतर पार करत तलाव परिसरामध्ये वावरताना पाहायला मिळत आहेत.
आलेलो आहोत टिटवी येथील एका डॅममध्ये. लोणार सरोवरापासून अगदी जवळच हा एक डॅम आहे आणि इथे आज बार हेडेड गुज हे पक्षी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. याला पट्टेरी कदम असेही म्हणतात आणि या तलावामध्ये आपण बघू शकता खूप चांगली त्यांची सायटिंग होत आहेत. आम्ही मी लोणारकर टीम इथे त्यांचे फोटोसाठी आलेलो आहोत आणि चांगले फोटो आम्हाला मिळालेले आहेत. तरी बुलढाणा जिल्ह्यात आणि लोणार सरोवरापासून हे जवळच पट्टेरी कदम आपल्याला दिसतील.